नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण एक मस्त भाजी बघणार आहे, पंजाबी स्टाईलची भाजी बघणार आहे, ती म्हणजे कुरकुरी भेंडी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते आपण बघूया. आपण कुरकुरी भेंडी बघण्यासाठी करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भेंडी लागणार आहे. ही भेंडी अशी कट करून मधला जो बीचा भाग असतो तो काढून टाकायचा. का काढून टाकायचा आहे तर आपल्या कुरकुरी भेंडीला तो मधला बीचा भाग आणि मधला स्टेमचा भाग हा मऊ पाडतो. तर मला त्यामुळे तुम्हाला जर कुरकुरी भेंडी एकदम कुरकुरीत ठेवायची असेल तर ही या पद्धतीची कट करून स्वच्छ करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे डाळीचं पीठ. हे मग मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे समजा मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर आहे, मीठ आहे, तीळ आहे आणि आपल्याला त्यामध्ये घालण्यासाठी आलं लसणाची पेस्ट आहे, त्याचबरोबर ओवा आहे, लाल तिखट आहे आणि ही जिऱ्याची पूड आहे. द जिरे गरम करून त्याची पूड करून घेतलेली आहे. तर एका बाजूला मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपल्याला भेंडी करण्यासाठी एका पहिल्यांदा बाउलमध्ये अशी स्वच्छ केलेली भेंडी घ्यायची. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर, जिऱ्याची पावडर, मीठ, तीळ, त्याचबरोबर ओवा आणि हे मक्याच्या पावडरचं मक्याचं पीठ आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे पीठ अवेलेबल होतं त्यामुळे मी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मक्याचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर का घ्यायचं, त्याने भेंडीला जास्त छान कुरकुरीपणा येतो. आणि आपलं हे डाळीचं पीठ. आता आपण हे सगळं मस्त थोडं थोडं पाणी शिंपडून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त अंश वापरायचा नाही. जेवढं भेंडीला कमी पाणी वापराल तेवढं, नाहीतर भेंडी थोडी गिळगिळीत होण्याची शक्यता असते. हे बघा, भेंडी साला साधारण सगळं पीठ लागलेलं आहे, त्यामुळं आपण अगदी किंचित पाणी शिंतोडा मारणार आहे फक्त पाण्याचा आणि मग ते तळायला घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावर थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मग लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार गरजेनुसार घाला, कारण ही भेंडी जेवढी तिखट असेल ना तेवढी छान चरचरीत मस्त लागते. आता बघा, मी ह्याला अजिबात जास्त पाणी घातलेलं नाही आहे. जेवढं तिखट मीठ मसाला लागेल भेंडीला तेवढंच पाणी घातलेलं आहे. त्यामुळं ही भेंडी आपल्याला तळताना पण पटकन तळली जाणार आहे आणि कुरकुरीत पण होणार आहे. सगळा मसाला ह्याला भेंडीला छान लागलेला आहे.
आता आपण ही भेंडी तळायला घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल हे मध्यम गरम करायचं आणि जेव्हा आपण भेंडी टाकतो त्यावेळी गॅसची फ्लेम हाय करायची. आता फ्लेम बारीक करायची आणि छान कुरकुरीत भेंडी तळून घ्यायची. आपली भेंडी अशी छान कुरकुरीत भाजून तळून मस्त तयार होते. तर आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्याचप्रमाणे बाकीची भेंडी फ्राय करून घ्यायची. भेंडी फ्राय करताना फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण भेंडीचा मसाला बिलकुल भेंडीपासून सुटता कामा नये. असा भेंडीचा मसाला भेंडीला पूर्ण चिकटलेला पाहिजे. ह्यासाठी आपण गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवतो पहिल्यांदा आणि मग लो करून छान कुरकुरीत भाजून घेतो. आपली अशी मस्त कुरकुरीत भेंडी तयार झालेली, चवीला अतिशय छान कुरकुरीत अशी सगळ्या मुलांना आवडणारी कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे.